नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण चणा डाळ घातलेली कोबीची भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते बघणार आहोत. तर लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत डब्यांसाठी चपाती किंवा भाकरीबरोबर तुम्ही देऊ शकता. रेसिपीला सुरुवात करतोय. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं होतं. यामध्ये आपण मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे, ठेचलेला लसूण घातलेला आहे. आता सोबतच आपल्याला तिखटानुसार हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही तुमच्या तिखटानुसार हिरव्या मिरच्या कमी जास्त करू शकता. आता ह्या मिरच्या ज्या घातलेल्या आहेत त्या तेलात खमंग अशी त्याची आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. आता लगेचच आपल्याला इथे बारीक चिरलेला कांदासुद्धा घालून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपल्याला छान असा गॅस बारीक करून मध्यम आचेवरती छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा छान मऊ झाला की यामध्ये आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. आता हळद घालून पुन्हा आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता लगेचच आपल्याला यामध्ये रात्रभर किंवा सात ते आठ तास भिजलेली चणा डाळ घालून घ्यायची. ही डाळ मी अगोदरच स्वच्छ धुवून भिजत घालून घेतलेली होती. आता ही सुद्धा आपल्याला पाच मिनिटभर छान परतून घ्यायची आहे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. लक्षात घ्या, आपण ही जी भाजी बनवतोय ती आपण वाफेवर बनवणार आहोत. तर चणा डाळ अगोदरच आपण बघू शकता, इथे चेक करून बघूयात. तर इथे जी ही चणा डाळ आपण वाफवून घेतलेली ती अर्धवट इथे शिजलेली आहे. आता लगेचच यामध्ये आपण स्वच्छ धुवून बारीक चिरलेला कोबी घालणार आहोत. आता कोबीचं प्रमाण तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्त करायचं आहे. आता सर्व कोबी इथे घालून झालेला आहे. यामध्ये मी लगेचच ओलं खोबरं घातलेलं आहे. लक्षात घ्या, चणा डाळ ही कोबीपेक्षा थोडी कमी प्रमाणात घ्यायची. आता ओलं खोबरं घालून झाल्यावर यावरती मी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. ही भाजी बऱ्याचदा आपण गावाकडे छोट्या मोठ्या कार्यांमध्ये बनवलेली बघतो. अशी साधी सोपी वाटण न घालताही मस्त चवदार भाजी तयार झालेली आहे. पुन्हा मी पाच ते सहा मिनटं झाकण ठेवून छान वाफवून घेतलेली आहे आणि आपली वाफेवरची चणा डाळ घातलेली kobichi Bhaji तयार झालेली आहे. चपाती किंवा गरम गरम वरण भाताबरोबर तुम्ही सर्व करू शकता. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.